मलेशियन एअरपोर्ट आहे आणि ड्युटी फ्री. सर्वात चांगली गोष्ट काय आहे मलेशियाची, ती म्हणजे तुम्हाला बॅगेतून सामान काढावंच लागत नाही. म्हणजे जी कॅबिन बॅग असते तुमची, ते लॅपटॉप काढा, बाहेर काढा किंवा इतर काय असेल ते काढण्याची गरज नाही, फक्त बॅग टाकायची, तुम्हाला हातसुद्धा लावला जात नाही. आणि आपल्या इंडियन्सला कस्टम घ्यायची इथेसुद्धा, काय कस्टम म्हणतो, इमिग्रेशनला काय एवढं विचारलेलं मी आत्तापर्यंत जितक्या जितक्या वेळा आलो गेलो काहीच नाही. म्हणजे इवन ते थंब प्रिंटसुद्धा घेतलेलं नाही मलेशियामध्ये. आणि का पॉलिटिक्सली न्यूजमध्ये एकदम निगेटिव्ह दाखवलं जातं मलेशियाला. तुम्हाला मलेशिया मलेशिया वाटणारच नाही, तुम्हाला असं वाटेल की साऊथ इंडियामध्ये जाल असं आहे. कारण ना जेवणामध्ये एक्सपेन्सिव्ह आहे, भले करन्सी इंडियापेक्षा हाय आहे, म्हणजे अठरा रुपये जातो आहे सतरा अठरामध्ये, पण बाकीच्या गोष्टीमध्ये तर तुम्ही तीन रिंगीट म्हणजे भात घेतलात ना, दीड रिंगीटचा भात आणि वरती मच्छीचा रस्सा झालं तुमचे, मच्छीचा रस्सा फ्री येतो. म्हणजे दीड रिंगीटमध्ये किंवा दोन रिंगीटमध्ये भात झालं, संपलं तुमचं जेवण. आता दोन रिंगीट इंडियामध्ये कन्वर्ट केलात तर चौतीस ते छत्तीस रुपये होतील किंवा चाळीस जास्तीत जास्त. चाळीस रुपयामध्ये तुम्हाला भात आणि रस्सा वरती मच्छीचा, तो पण मस्त, म्हणजे आपल्याकडे कोकणामध्ये आमच्याकडे खोबऱ्यासारखा असं सेम तशाच पद्धतीने थोडं थोडंफार असतो. मग मग चिकनचा पाहिजे चिकनचा घ्या, डाळ पाहिजे डाळ घ्या, सांबार पाहिजे सांबार घ्या, असं. आणि दुकानं बघत बसलेलो, प्राईस बघा तीन हजार सातशे रिंगीट.